ऐकू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकू द्या तरी काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
सावळ्या हरी ऐकू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकू द्या तरी काय झालं रुसायला. रखुमाई
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होता. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा होता. काय ठेवलंय या भक्तांच्या घरी, काय ठेवलंय या भक्तांच्या घरी, उठसुट घुसायला, अग बाई उठसुट घुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखुमाई तर कोपऱ्यात जाऊन बसलेली आहे. म्हणजे जेव्हा पूनम रुसून बसलेली आहे तेव्हा निकलेश काय म्हणतो आहे पांडुरंगाच्या रूपात, तुझा नि माझा करून धावा, असं काय करतेस त्यांच्या शिकावा. तुझा नि माझा करून धावा, असं काय करतेस त्यांच्या शिकावा. भक्तीच्या दोरीने त्यांना बांधावा, भक्तीच्या दोरीने त्यांना बांधावा, आपलंस करायला, हो हो आपलंस करायला. रखुमाई उठली गालात हसली, चला जाऊ पाहायला. रखुमाई उठली गालात हसली, चला जाऊ पाहायला.
रखुमाई उठली गालात हसली, चला जाऊ पाहायला.